शिवाजी विद्यापीठात संविधानाचं अमृत महोत्सवी वर्ष विविध उपक्रम राबवून सादर करण्यात येत आहे. त्याचाच एक भाग म्हणून विद्यापीठाच्या मास कम्युनिकेशन विभागाच्या विद्यार्थ्यांनी मीडिया स्पेक्ट्रमच्या संविधान अमृत महोत्सव विशेषांकाची निर्मिती केली आहे. या अंकाचं प्रकाशन कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर डी डी शिर्के यांच्या हस्ते तर प्रकुलगुरू प्राध्यापक डॉक्टर पी एस पाटील, कुलसचिव डॉक्टर व्ही एन शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत झालं. यावेळी बोलताना कुलगुरू प्राध्यापक शिर्के यांनी मास कम्युनिकेशनच्या विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. तसेच संविधानासारखा महत्त्वाचा विषय विद्यार्थ्यांनी अंकाच्या माध्यमातून सर्वांपर्यंत पोहोचवला हे कौतुकास्पद असल्याचं त्यांनी सांगितलं. प्रकुलगुरू प्राध्यापक डॉक्टर पी एस पाटील यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधताना संविधान ही भारतीयांना मिळालेली असामान्य देणगी असून संविधान निर्मिती करणाऱ्या समितीच्या व्यापक दूरदृष्टीचा उत्तम नमुना असल्याचं मत व्यक्त केलं. संविधान निर्मितीमागचा इतिहास जाणून घेणं महत्त्वाचं असून संविधानाचा मतितार्थ सगळ्यांपर्यंत पोहोचवणं गरजेचं असल्याचं त्यांनी सांगितलं. विद्यापीठाच्या मॅनेजमेंट कौन्सिलच्या सभागृहात झालेल्या या प्रकाशन सोहळ्याचं स्वागत व प्रास्ताविक मास कम्युनिकेशन विभागाचे समन्वयक डॉक्टर शिवाजी जाधव यांनी केलं, तर डॉक्टर सुमेधा साळुंके यांनी आभार मानले. यावेळी सहाय्यक प्राध्यापक जयप्रकाश पाटील आणि विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते.